Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सावरखेडा गोंधळ ते श्री क्षेत्र शेगाव पायी दिंडी सोहळ्याची उत्साहात सांगता. काल्याचे कीर्तन आणि वातावरण भक्तिमय, अन्नदान व वैद्यकीय सेवा उपक्रमांनी ठसा. सावरखेडा गोंधळ ते श्री क्षेत्र शेगाव पायी दिंडी सोहळ्याचे दरवर्षीप्रमाणे भक्तिभाव उत्साहात पार पडले. सोहळ्याची सांगता हिंदू धर्मभूषण कीर्तनकार श्री नंदकिशोरजी महाराज वायाळ यांच्या काल्याचे कीर्तन आणि आनंदमय वातावरणात करण्यात आले. आयोजक व मार्गदर्शन श्री नंदकिशोरजी महाराज वायाळ यांनी केले. सोहळ्यात श्याम महाराज डाकूरकर, संगीताताई सपकाळ, महादेव महाराज काळबोंडे, सिद्धेश्वर महाराज बुंदे, शांताराम महाराज पाळेगावकर आदीचे कीर्तन संपन्न झाले. समारोपाच्या कीर्तनात श्री वायाळ महाराज यांनी श्री गजानन चरित्र व कृष्णचरित्र प्रभावीपणे मांडत भाविकांची मने जिंकली. गोकुळीच्या सुखा अंतपार नाही, लेखा बाळकृष्ण नंदाघरी आनंदल्या नरनारी या गवळणीने वातावरण भक्तिमय रसात न्हाऊन निघाले. या दिंडी सोहळ्याची आदर्श शिक्षक शेळके चिखलीकर, ग्रामविकास अधिकारी बाहेकर, गोविंद महाराज शेळके, उद्धव इंगळे फौजी, कृषी अधिकारी वाघमारे, कृषी अधिकारी सातपुते मॅडम, लेकुरवाळे मामा अमडापूर, धोंडीराम बापू उंदरी, गजानन रसाळ दहिगाव, पांडुरंग टापरे वैरागड, देविदास टिटवाल गणेशपूर, सुशीलभाऊ आटोळे पाळा, शांताराम महाराज मुक्ताई मंदिर पाळेकर, गणेश पंढरीनाथ वायाळ खामगाव, वासंता महाराज गुरुवर्य आश्रम अन्नकुट्टी आणि संत गजानन महाराज संस्थान शेगाव यांनी अन्नदान सेवा देऊन मोलाचे सर्वांनी सहकार्य केले. योगेश पा वायाळ यांनी फिल्टर पाण्याची व्यवस्था व वाहन सेवा यांच्यासह दत्तूपा वायाळ, दिनकर वायाळ यांनी अंकुश बेल्ट यांनी सुद्धा निष्काम पद्धतीने सेवा दिली. तसेच गावातील दात्यांनीही देणगी स्वरूपामध्ये मदत केली. विशेष म्हणजे या दिंडीमध्ये वारकऱ्यांकडून एक रुपया सुद्धा भिशी न घेता सर्व सुखसोयी उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. त्यामुळे महाराष्ट्रातील एकमेव आदर्श घालून देणारी दिंडी म्हणून घेण्यात आली. यामध्ये वारकऱ्यांसाठी गणेश पा भोपळे यांनी मेडिकल सेवा दिल्यामुळे अधिकच भर पडली. शेवटी प्रकट दिनाचे औचित्य साधून हिंदू धर्मभूषण श्री नंदकिशोरजी महाराज वायाळ यांचे काल्याचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. त्यासाठी मोठ्या प्रमाणात महिला मंडळ व पुरुष मंडळ यांनी सहभाग नोंदवला होता व सोहळा संपन्न करण्यासाठी सर्व भाविकांचे व गावकऱ्यांचे आभार मानले आणि गजानन महाराज व दक्षिण मुखिया मारुती महाराज यांची आरती करून महाप्रसादाने सांगता करण्यात आली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट ज्ञानेश्वर गंगावणे, शेगाव.